नमस्कार मंडळी, स्वागत आहे Marathi Chaitanya यूट्यूब चॅनलला. आज आपण जाणून घेणार आहोत लालबागचा राजा इतका प्रसिद्ध का आहे? महाराष्ट्रात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. राज्याची राजधानी मुंबईत देखील हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मुंबईतील लालबागचा राजा गणपतीचा उत्सव हा ब्रिटिश काळापासून साजरा केला जातो. या गणपतीला नवसाचा गणपती किंवा इच्छा पूर्ण करणारा गणपती म्हणूनही ओळखले जाते. देशात नाहीत विदेशात देखील लालबागच्या राजाचे अनेक भक्त आहेत. लालबागच्या राजाचा फर्स्ट लुकचे अनावरण करून मुंबईत दरवर्षी गणेशोत्सव साजरा होतो. लालबागचा इतिहास. मुंबईतील परळमधील लालबागचा इतिहास एकोणीसशेच्या दशकातील आहे, जेव्हा संपूर्ण परिसरात शंभरपेक्षा जास्त कापड गिरण्या होत्या. या गिरण्यांमुळे हा परिसर स्थानिक पातळीवर गिरणगाव किंवा गिरण्यांचे गाव म्हणून ओळखला जात असे. एकोणीसशे तीसच्या दशकात औद्योगिकरणाच्या शिखरावर कापड उद्योगात काही मोठे बदल झाले आणि कापड गिरण्यांना त्याचा फटका सहन करावा लागला, ज्यामुळे जवळपास राहणाऱ्या लोकांच्या जीवनावर आणि उपजीविकेवर परिणाम झाला. नवसाला पावणारा गणपती. लालबागच्या राजाची स्थापना एकोणीसशे चौतीस साली करण्यात आली. सध्या अस्तित्वात असलेले मार्केट येथे निर्माण होण्यासाठी कोळी व इतर व्यापारी बंधूंनी नवस केला होता. पेरूचाळ येथे उघड्यावर भरणारा बाजार एकोणीसशे बत्तीस साली बंद झाला होता. त्याची इच्छापूर्ती होऊन मार्केट सध्याच्या जागी कायमस्वरूपी बांधण्यात आले. त्यावेळचे नगरसेवक Kunvarji Sheth Jethabhai Shah, doctor V B Korgaonkar, Nakwa Kokam Mama, Bhausaheb Shinde, doctor U A Rao यांच्या प्रयत्नाने जागेचे मालक रजब अली तय्यब अली यांनी आपली जागा बाजार बांधण्यास दिली. त्यामुळे इसवी सन एकोणीसशे चौतीस साली होडी वल्हवणाऱ्या दर्यासागरांच्या रूपात लालबागच्या श्रीची स्थापना झाली. तेव्हापासूनच या गणपतीला नवसाला पावणारा लालबागचा राजा असे म्हटले गेले. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.